नमस्कार, Nita Happy Moments मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि दीदी आणि मी आज आम्ही चाललेलो आहोत पुण्याला. तर पुण्याला आम्ही दीदीच्या पेपरसाठी चाललेलो आहोत. तर हे पहा, आम्ही पुण्यामध्ये पोचलो आहे. के जे कॉलेजमध्ये दीदीचं सेंटर आलेलं होतं, तर इथं आम्ही पेपरला पोचलेलो आहोत. तर दीदी आतमध्ये गेली आणि जेवढी बी मुलं आहेत तर त्यांचे जे पालक आहेत त्यांना सर्वांना बाहेर बसवलेलं आहे. तर आम्ही इथं वरांड्यामध्ये बसलेलो आहोत. हा के जे कॉलेजचा परिसर बाहेरचा. आणि पेपर संपून आम्ही आलेलो आहोत आता कात्रज रोडला. कात्रज रोडला ईस्कॉन टेम्पल श्रीकृष्णाचं मंदिर आहे. तर ह्या मंदिरामध्ये आलेलो आहोत आम्ही आता. तर दुपारची वेळ झालेली आहे आणि उन्हाचा रखरखावा असे आहे. आणि इथं मंदिरामध्ये पोचल्यानंतर खूप शांत असं प्रसन्न वाटत आहे. तर हे पहा, हे आहे श्रीकृष्णाचं मंदिर. पण आम्हाला यायला उशीर झालेला आहे. तर या मंदिराचा नियम आहे की दुपारी साडेबाराच्या दरम्यान ते बंद करतात. तर हा जो गाभारा आहे मंदिरातला, तर तो गाभारा बंद झालेला आहे. हे पहा, समोर तीन दरवाजे दिसतात ना तुम्हाला, तर तो मेन गाभारा आहे. तर हा गाभारा बंद झालेला आहे. आता तो संध्याकाळी साडेचार वाजता उघडेल. पण आणि साईडनी ज्या भिंती आहेत ना, हा जो मेन हॉल आहे समोरचा प्रार्थना हॉल, तर याच्या ज्या साईडच्या भिंती आहेत त्या भिंतींवरती अशा पद्धतीने श्रीकृष्णाच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या लीला झालेल्या आहेत, ज्या ज्या घटना झालेल्या आहेत श्रीकृष्णाच्या आयुष्यामध्ये, तर त्या घटनांचं वर्णन क वर्णन म्हणून हे असे चित्र रंगवलेले आहेत. तर मूर्ती टाईप आहेत हे चित्र. आणि हा जो आहे मध्ये समोरच असा मध्ये गोला आहे आणि ते त्याच्यावरती टेरेसला असा सॉरी हॉलला मधोमध जो आहे तो असा छताला गोल बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मधोमध राधा आणि कृष्ण अशी मूर्ती आहे. आणि साईडला जे आहे मोर आणि गवळणी, तर प्रत्येक याच्यामध्ये एक मोर आणि एक गवळण असं चित्र रेखाटलेलं आहे. तर खूप सुंदर असं दिसतंय, ह्या मनमोहक नजारा दिसतोय पाहायला, मस्त आणि सुंदर आहे. तर इथली साफसफाई पण खूप छान आहे, खूप प्रसन्न वातावरण वाटते, स्वच्छता आहे खूप आणि छान पण वातावरण आहे. आणि दुपारी साडेबाराच्या नंतर ज्यावेळेस मंदिर बंद होतं त्यावेळेस जेवढे पण भाविक आलेले असतात दर्शनासाठी तेवढ्यांच्यासाठी प्रसादाचा कार्यक्रम असतो. तर आता जेवण बनवण्याचं काम चाललेलं आहे. आम्हाला पण सांगितलं आहे त्यांनी की तुम्हाला बी प्रसाद घ्यायचा असेल तर घेऊन जावा म्हणून. तर हे पहा, अशा पद्धतीने सुंदर मंदिर आहे आणि मंदिराचा हॉल पण मोठा आहे. आणि जो हॉल मी तुम्हाला दाखवला ना, त्या हॉलच्या बाहेरच्या बाजूनी हे ध्रुव, भक्त ध्रुव आणि भक्त प्रल्हाद यांचं ज्या गोष्टी आपण वाचलेल्या आहेत तर त्यांचं हे आयुष्यामध्ये घडलेल्या घटना आहेत. तर ते गोष्टी रूप अशा पद्धतीने चित्र रेखाटलेले आहेत. मूर्तिमंत चित्र आहेत हे, तर पाहिल्यानंतर ओरिजिनल वाटतात, खूप छान आहे, सुंदर आहे पाहायला. आणि त्या प्रत्येक चित्राच्या वरती त्याची माहिती पण दिलेली आहे. तर इथं श्रीकृष्णाच्या बाजूला पाठीमागं बालाजीचं मंदिर आहे. तिकडं मंदिराकडे जाताना जो रोड आहे तर त्या रोडमध्येच हे भिंतीला बाहेरच्या साईडने असे चित्र रेखाटलेले आहेत.
तर भक्त ध्रुव हा उत उत्तानपाद नावाचा जो राजा होता, त्याच्या दोन राण्या होत्या, सुरुची आणि सुनीती. तर सुरुची ही आवडती होती आणि सुनीची नावडती होती. तर सुनीतीचा मुलगा ध्रुव होता. तर ती नावडती असल्यामुळं ध्रुवचा जास्त लाड केला जात नव्हता आणि ती सुरुची जी होती तिला खूप राग यायचा ध्रुवला जवळ घेतल्यानंतर. हा पण एकदा ध्रुव वडिलांच्या मांडीवरती बसलेला होता आणि सुरुची जी राणी होती तिने त्याला ढकलून दिलं होतं खाली. तर त्याला खूप वाईट वाटलं होतं आणि मग ध्रुवने त्याच्या आईला विचारलं की माझी अशी कोणती तरी एखादी जागा असेल ना, तिथून मला कधीच कोणी उठवू शकणार नाही. तर मग त्याची आई सांगते की तू जंगलात जाऊन देवाचं प्रार्थना कर, तप कर, मग तुला प्र देव प्रसन्न होईल आणि परमेश्वराच्या कृपेने तुला अशी जागा भेटेल म्हणून. तर ध्रुवने जंगलात जाऊन तपश्चर्या केली, परमेश्वर प्रसन्न झाले ध्रुवला आणि ध्रुवने वर मागून घेतला. तर ज्यावेळेस तो तपश्चर्या करून आला, म्हणजे त्या राज्यामध्ये आला, तर त्यावेळेस त्याची जी सावत्र आई होती आणि वडील व आई ते सगळेजण त्या त्यांच्या राज्यातले लोक सगळेजण त्यांच्या स्वागतासाठी गेलेले आहेत. ते पण याच्यामध्ये चित्र रेखाटलेलं आहे. तर मग त्यानंतर ज्यावेळेस ध्रुवनी प्र प्रार्थना केली, तप केलं, तर परमेश्वर प्रसन्न होऊन परमेश्वराने ध्रुवाला आकाशामध्ये आपण जो ध्रुव तारा म्हणतो ना, तर तो ध्रुव आहे अशी गोष्ट होती ती. तर त्याला त्याचं एक स्थान दिलेलं आहे ध्रुवला. तर अशी ही गोष्ट होती. तर ध्रुवाला स्वतःचं असं मस्त स्थान भेटलेलं आहे. त्यानंतर इथं भक्त प्रल्हादांची एक कथा आहे, तीसुद्धा इथं लावलेली आहे, दाखवलेलं आहे चित्रामध्ये वर्णन करून. तर भक्त प्रल्हाद हे हिरण्यकश्यपू नावाचा राजा होता आणि हिरण्यकश्यपू नावाच्या राजाने तप केलेलं होतं आणि ब्रह्मदेवाने हिरण्यकश्यपू राजाला वरदान दिलेलं होतं की तो दिवसाही मारला जाणार नाही आणि रात्रीही मारला जाणार नाही. म्हणजे अशा त्याला असं तप होतं की त्याला कोणी स्त्री आणि पुरुष मारू शकत नाही. त्यामुळं त्याला खूप गर्व झाला होता आणि त्या गर्वामध्ये त्याने सा प्रजेला सांगितलं होतं की तुम्ही देवाची पूजा करायची नाही, मीच तुमचा देव आहे, माझीच पूजा करा म्हणून. पण असं होतं की भक्त प्रल्हाद हे जे आहे ते हिरण्यकश्यपूचा मुलगा असतो आणि त्यांचा स्वतःचाच मुलगा तो नारायण नारायण असा सतत म्हणायचा आणि तो देवाची भक्ती करायचा. तर हिरण्यकश्यपूला ते आवडत नाही. तर मांडीवर घेतल्यानंतर ज्यावेळेस हिरण्यकश्यपूला भक्त प्रल्हादाला हिरण्यकश्यपू समजून सांगतो की मीच देव आहे, माझं नाव घे, नारायणाचं नाव घेऊ नको, तरी पण प्रल्हाद ऐकत नाही, नारायणाचं नाव घेतात आणि मग हिरण्यकश्यपू त्याला मांडीवरून ढकलून देतो. त्यानंतर सैनिकांना सांगून त्याला एक तर गुप्त गुहेमध्ये मारण्याचा प्रयत्न केला जातो, तिथं पण त्याला मारता येत नाही.
त्यानंतर उंच कडेवरून फेकून दिलं जातं, तिथं पण भक्त प्रल्हाद त्याला काही होत नाही. नंतर उकळत्या कढईमध्ये तेलामध्ये सोडलं जातं, तिथं पण भक्त प्रल्हादाला परमेश्वर वाचवतो. आणि त्यानंतर मग हिरण्यकशिपूची जी बहीण असते होलिका, तर ती त्याला मांडीवर घेऊन अग्नीमध्ये बसते, तर तिथंसुद्धा भक्त प्रल्हादाला काहीच होत नाही, तिथं पण भक्त प्रल्हाद वाचतात. आणि मग देवाला राग येतो आणि मग जो देव असतो तो नरसिंहाचा अवतार घेतात देव आणि विष्णू आणि नरसिंहाचा अवतार घेऊन व दरवाजाच्या उंबऱ्यावरती, म्हणजे आत पण नाही आणि बाहेर पण नाही, असं उंबऱ्यावरती तो राजा जो असतो भक्त प्रल्हादांचा, भक्त प्रल्हादांचे वडील हिरण्यकशिपू राजा, त्याला स्वतःच्या नखांनी फा पोट फाडून मारतात. आणि मग खूप रागावलेले असतात ते नरसिंहदेव. तर त्यावेळेस मग सगळ्या देवांच्या विनवणीनुसार मग भक्त प्रल्हाद पूजा करतात आणि विनवणी करतात, तर मग ते शांत होतात. तर असं ही आख्यायिका आहे. आणि मग त्यांच्या हातानेच नरसिंहदेवाच्या हाताने भक्त प्रल्हादाचा राजमुकुट म्हणजे राजाभिषेक केला जातो आणि भक्त प्रल्हाद हा राजा म्हणून घोषित केला जातो. तर भक्त प्रल्हादाला कसा राजा केलं, त्यांनी कसं तप केलं किंवा त्या नरसिंह अवतार घेऊन देवाने हिरण्यकशिपूला कसं मारलं, ते सगळ्या प्रकारचं चित्र रेखाटन केलेलं आहे. मूर्तिमंत चित्र रेखाटन आहे, खूप छान वाटतं पाहायला आणि प्रत्येक चित्राच्या वरती त्याची माहिती पण दिलेली आहे. तर हे पहा, इथून असं भक्त प्रल्हाद आणि भक्त ध्रुव ह्या दोन भक्तांची चित्र रेखाटलेले आहेत आणि त्यांची माहिती पण दिलेली आहे. आणि तिथून पुढे गेल्यानंतर मग पाठीमागच्या साईडला हे बालाजीचं मंदिर आहे पुढं. तर तुम्हाला दाखवते मी, हे पहा असे चित्र आहेत रेखाटलेली आणि पुढं आल्यानंतर मग बालाजीचं मंदिर आहे. तर इथं एक गाई आहे, समोरच गाईचं ठेवलेलं. आणि हे पहा, हे बालाजीचं मंदिर आहे. तर खूप सुंदर मंदिर आहे हे पण. आणि हे पण मंदिर बा साडेबारा वाजताच बंद होतं. मग आम्ही खाली आलेलो आहोत. तर श्रीकृष्णाच्या मंदिराच्या पाठीमागच्या साईडला खाली तळघरामध्ये इथं श्रीकृष्णाच्या पूजेसाठी वापरात येणारे साहित्य, वस्तू आणि हे कपडे आहेत. तर हे कपडे लहान मुलांचे, मुलींचे, जेंट्स, लेडीज असे कुर्त्या वगैरे, असे साड्या वगैरे सगळे क प्रकारचे कपडे वगैरे आहेत आणि वस्तू पण आहेत. तर आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत आणि बाहेर गेटच्या समोर अशी रांगोळी काढलेली आहे. गुढीपाडव्याला त्यांनी रांगोळी काढलेली होती, पण खूप सुंदर आहे ते, अजून पुसलेली नाही. आणि हे आहे मेन गेट आणि ह्या गेटच्या आतमध्ये श्रीकृष्ण आणि बालाजीचं मंदिर आहे. तर चला, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ आम्हाला कमेंट करून सांगा. बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, जीवनाचा आनंद घेत राहा आणि खुश राहा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.